लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट तीन हजार रुपये जमा होणार, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मार्चमध्ये मिळणार. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा करण्यात येत आहेत. मात्र फेब्रुवारी महिना संपला तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीयेत. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता नेमका जमा का होत नाहीये आणि कधी बँकेत पैसे येणार असे प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात येत आहेत. पण आता फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याच्या संदर्भात आता एक नवीन अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांना अपात्र करण्याचे काम आता सुरू झाले आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष लावण्यात येत आहेत आणि या निकषानुसार आतापर्यंत लाखो अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. अपात्र महिलांची संख्या नऊ लाखांच्या घरात पोहोचणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील अनेक भागात महिलांची पडताळणी सुरू आहे. योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिलेच्या घरी चारचाकी वाहने आहेत त्यांची पडताळणी अंगणवाडी सेविकांकडून सुरू आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार ही पडताळणी अद्याप पूर्ण झाली नाहीये. त्यामुळेच फेब्रुवारी महिन्याचा लाभ अद्याप मिळत नाहीये. ही पडताळणी पूर्ण झाल्यावर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. थेट तीन हजार रुपये खात्यात जमा होणार. मिळालेल्या माहितीनुसार ज्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचा लाभ मिळाला नाहीये अशा महिलांनी काळजी करण्याची गरज नाही, कारण मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लाभार्थी असलेल्या आणि फेब्रुवारी महिन्यात हप्ता न मिळालेल्या महिलांना थेट तीन हजार रुपये मिळणार असल्याचं वृत्त समोर आलं आहे. सरकारची सोळाशे कोटी रुपयांची बचत, अपात्र महिलांची संख्या नऊ लाखांच्या घरात पोहोचणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे सरकारच्या तिजोरीतून खर्च होणाऱ्या रकमेपैकी एकशे पस्तीस कोटी रुपये दरमहा वाचणार आहेत, तर वर्षाला जवळपास सोळाशे कोटी रुपये वाचणार आहेत. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला कोण? लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांपैकी त्र्याऐंशी टक्के महिला विवाहित आहेत, अकरा पॉईंट आठ टक्के महिला अविवाहित आहेत, तर चार पॉईंट सात टक्के महिला विधवा आहेत. घटस्फोटित महिला, निराधार महिला यांची संख्या एकूण लाभार्थी महिलांपैकी एक टक्क्यांपेक्षा कमी आहे. शून्य पॉईंट तीन टक्के घटस्फोटित महिला आहेत, तर शून्य पॉईंट एक टक्के निराधार महिला आहेत.